जी लोक खूप जास्त क्रूर असतात, खूप जास्त प्रचंड राग येतो, रागाच्या भरामध्ये काही करतील काय सांगता येत नाही, अटॅकिंग असतात, नेहमी भांडायला तयार असतात, नेहमी घरामध्ये त्यांच्यामुळे भांडणं होतात, लहान गोष्टीचा म्हणजे राईचा पर्वत करायची त्यांना सवय असते, अशा लोकांच्या कुंडलीमध्ये मी पाहिलेलं आहे मंगळ हा जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतो आणि हा निगेटिव्हली ॲक्टिव्ह असतो, हा कुयोगामध्ये असतो. अशा वेळेस अशा लोकांचं बऱ्याचदा कोर्ट कचेरी होण्याचे चान्सेस वाढतात. ही लोक कोर्ट कचेरीमध्ये अडकून जातात असं बऱ्याचदा पाहण्यामध्ये येतं. आता आपण आपल्या आजूबाजूला ह्या गोष्टी पाहतो, परंतु हा त्रास कमी करण्याकरता काय करता येईल? ही एक प्रकारची मंगळाची निगेटिव्हिटी असेल. मंगळ जर का अशुभ ग्रहासोबत बसलेला असेल, आता शनीसोबत युतीमध्ये असेल आणि तो पण खास करून पहिल्या घरामध्ये असेल, प्रथम स्थानामध्ये असेल, अशा लोकांच्या बाबतीमध्ये हे पाहण्यामध्ये नक्कीच मिळतं. ही लोक छोट्या छोट्या गोष्टीचा खूप मोठा बाऊ करतात आणि भांडायला सतत तयार असतात. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीला ही लोक उत्तर खूप देतात आणि समोरच्या व्यक्तीकडनं अति अपेक्षा ठेवतात. मित्रांनो, ह्यांनी नक्कीच हा उपाय करावा. अशी लोक तुमच्या ओळखीत असतील तर त्यांना नक्कीच हा मेसेज शेअर करा, रील शेअर करा. ह्या लोकांनी मिठाईचं दान नक्कीच करावं. धार्मिक स्थळाच्या ठिकाणी मिठाई अर्पण करावी. हनुमानाच्या मंदिरात दर मंगळवारी जाऊन हनुमंताचं दर्शन घ्यावं. धन्यवाद.